दाजी होय, ओनली दाजी का?
त्याला
काय टाकले?
ओनली दाजी.
धर. व्हिडिओ काढ.
मी म्हणलं ओनली दादा टाकला.
आहे आहे व्हिडिओ काढ.
आमचा दादा कसा असेल? हम सब दाजी दाजी.
आता आम्ही आम्ही ना आता केक कापणार आहे मैत्रिणींना. बघा आता मी ताट आणते करून कविता.
थांबा ना मला, थांबा ना.
त्याला की माहिती म्हणून म्हणतोय ते केक
केक कापल्यावर दोन्ही गिफ्ट देऊन.
हवा देऊन कलेक्शन चालू करा.
हा केक कापल्यावर
हा.
आता पेढा झाला.
हा. हम्म.
तिकडे बघा दोघं पण.
हॅलो, हा.
ओके,
इधर इधर, इकडे इकडे.
इकडे बघा.
हाय की पाठीमागं बघ ना, आपण त्या बेंचला वापरले हो.
उदंड आयुष्य लाभू द्या. नको वा नको, मी लय बारकी तुमच्यापेक्षा.
अं, याच्यासाठीच इथपर्यंत आलो मी. एवढ्या दोनशे किलोमीटर याच्यासाठी आलो.
हा.
आज बर्थडे माझ्या भाऊंचा आणि एवढ्या लांब आल्या इथं आणि येताना खूप सारं काय काय ताई दोघं जण घेऊन आल्या इथं. त्यांना खूप उदंड आयुष्य लाभू द्या आणि असंच मला माझं सगळं
परत देऊ.
काय रे?
भाऊ माझ्या पाठीशी राहू द्या.
माझ्या ताईने मला आशीर्वाद दिला. झालं खूप.
आणि आज त्यांचा बर्थडे आहे, तर आधी अजून एकदा ओढून घेते त्यांना. एवढ्या लांब कोण येत आहे.
पाठीमागे एक इंच पाहिजे असेल.
आणि ही आता अचानक आले ती घरी, त्याच्यामुळे माझ्याकडे काहीच नाही द्यायला, तर माझ्याकडून हे आपलं छोटस गिफ्ट.
हो, मनीषा मसाले.
आणि मसाले.
येस
त्यांच्यापासून सुरुवात झाली स्टिकरची.
येस.
अरे खूप वाढ होणार आहे. हा मसाला आता साता समुद्रापार गेलाय ऑलरेडी. आणखी प्रगती होणार आहे.
आपले मसाले आहेत ना आता मॉलला जाणार आहेत, तर मॉलचं नाव पण सांगू का?
हम्म.
का नको? नको, परत सांगा.
नको सध्या.
आपला मसाला कुठल्या मॉलला जाणार आहे ते तुम्हाला मी नक्कीच सांगते. पण हे बॉक्स पॅकिंग आहे ना मैत्रिणींना, ते जाणार आहे आता. आणि भरलेत पण भरपूर, तुम्ही बघितलं किती इथं भरपूर आणले इथं.
हम्म हम्म.
Thank you सगळ्या.
खूप बॉक्स भरले आहेत आणि त्याच्यावर गिफ्ट पण आहे.
गिफ्ट पण आहे.
मसाल्यासोबत गिफ्ट पण.
मी काढते आता ती कविता मावशीचा व्हिडिओ.
वा.
इथं
नमस्ते, गुड मॉर्निंग.
खाणं प्यायला खाऊ ना.
दिसतंय. आमचं गिफ्ट केक आपल्याला होतं आताच.
आता आता द्यायचंय.
या.
वळ या ना
घेताय
हे खायला आले.
या सर, सर केक खायला आल्या तर या
आले.
या.
ए, हे घ्यायचं राहिलं.
नमस्कार, पाणी देते सगळ्यांना.
एकच नंबर होती.
थांबा थांबा एक मिनिट, गिफ्ट. हा.
मी जरा जरा बाहेर तिचे चालू असते.
नमस्कार. या.
बस.
मनीषा मसाल्यानंतर माऊली तूप, उत्तरोत्तर प्रगती होणार.
तुमचा आशीर्वाद असल्यावर नक्कीच होणार आहे प्रगती.
माऊली तुपाची
थांबा.
आपल्याकडे क्वालिटी आणि प्रामाणिकपणा असला की अजिबात आशीर्वादाची गरज नाही लागत, आपोआप माणूस पुढे जातो.
हा
येस.
फक्त क्वालिटी.
हा, क्वालिटी.
येस.
आणि इकडे आमचे सरण ही पण आले. तुम्हाला सगळ्यांना नमस्कार बरं का.
सगळ्यांना धन्यवाद.
नमस्ते नमस्ते,
आपल्या वेलनेस फॅमिली मधील
स्वागत आहे.
हा सगळ्यांचं स्वागत आहे.
पाणी देते मी. धर गं आता, धर गणेश, मी पाणी देते आता.
बघू शकता, आज सगळा आनंदाचा दिवस आहे.
ते फॅन आणि पाहुणे आणि आमचं दाजी असं सगळं
असं असं
फोन आलाय,
एकत्र कॉम्बिनेशन.
मेवणे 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 मेवण्यांचे पाहुणे.
हा हा
फोन आलाय.
घे ना. ते कुठं बरं ठेवलं मी?
बस कल्याण.
दोन चार पेढे चारा.
हा आपलं बाबा आहे.
हो.
ती ट्रे कुठे ठेवला काय माहिती, मी त्या कॅनमध्ये ठेवला.
हम्म फोटो काढ.
ताटे करा आणि डोक्याला.
आशीर्वाद असू द्या.
तुमच्या हातात धरा. हो, तसं असतं. बसा बसा बसा.
कुठे गेलती रे सायकल खेळायला? शाळेपुढं, शाळेपुढे रे.
अहो तुमचा आजचा आज आशीर्वाद घेतो महत्वाचं.
आपण मॉलमध्ये गेलो.
बसा.
पाणी अजून कुणाला प्यायचंय का? आता बाई पाणी प्यायचंय का?
जा की.
लोगा शिवलाच गेलो सकाळी, मग येताना इकडनं
आता मागते मी.
तुमचा हर्बल लाईफचा ना आपला, मग लोगावला पण आहे सेंटर.
हो. बर, तुम्ही म्हणला म्हणजे काय विषय नाही.
एक नंबर. हा कंदी पेढा झाला ना
हा, कंदी पेढा आहे पूर्ण खाव्यापासून, म्हणजे त्यात काय भेसळ नाही काय.
तो आपला. नाही नाही, विदाऊट तो जो पिवळा असतो.
हा, ती पूर्ण साखरेचा, पूर्ण साखरेचा.
हा,
ए चला, कोण राहील?
मेणबत्ती पण तुम्ही आणली, हे पण तुम्ही आणले,
हा नाही नाही,
हे नाही आणलंय.
नाही,
गणू, तू आणले का? का पप्पांनी?
पप्पांनीच आणले.
पप्पा गमतीशीर आहे माणूस.
मला आठवत नाही कसं.
या इकडे बाकी चला या की रवी मामा.
सगळे
सगळ्यांचे फोटो काढायचा का?
या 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 ना ताई.
हा, एक फोटो काढा मग केक कापून घेऊ.
हा या की भाऊ सगळेजण या. कोण थांबायचं? या
हा
ए, अरे
या
या, एक फोटो काढा सगळ्यांचा.
अरे दादा, तो मोबाईल घे.
नाही दादा, तुम्ही या सगळेजण. भैया तुम्ही या.
नाही नाही, या ताई
या
नाही असं नाही.
या.
या साहेब या.
अहो, या उभा राहिला सर. या की मास्टर
या या.
हा,
तुम्ही.
चल, पप्पाचा
आपण सगळे एकदा एकदा
सगळ्यांचे एक
बर्थडे आणि तुम्ही इथं थांबता. थांब गणेश काढेल.
दरे सेल्फी मध्ये घे.
गणेश वगैरे काढून कोणतरी या की.
गाणं काढ.
हा, दोन दोन
चालू, हा चालू कर.
मी कोण राजा का?
थांब थांब.
इकडे या.
असू दे, असू दे.
हा, असं असं आलं का नाही अजून जास्त लोक बसतील. हम्म, नाही नाही,
उभं राहू मी? अरे ते चुकीचं वाटतंय ना, तुम्ही एवढे उभे राहिले.
राहा उभा राहा जरा.
राजे नाही पुढची कडे उतरत पण बसलेलं राहतो.
हा, हा. हम्म.
रेडी?
आता लावायचे चला.
काय काय मम्मी, अगं तू दिसत नाही
हा, आता आता लावा.
आग लावायची म्हणलं काय?
त्याच्यामुळं.
काडी लावा, काडी काडी काडी, आग नाही, काडी.
नाही नाही.
अगं घे तू.
गणू.
का
हा हा
थांबा थांबा, देवा द्या.
हा, असं असतं काय?
Happy birthday to you.
Happy birthday.
Happy birthday dear, happy birthday to ताई. चारा हो भाऊनला चारा की. थांबा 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 थांबा, चारा चारा भाऊनला चारा.
हम्म. फिरतो का नाही, करतो का नाही?
हा चारा.
तिकडलं पेटल.
ती काय झालं? तसंच असलं.
रेडी? इकडे बघ ना मम्मी. ए
हा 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 ठीक.
अरे मला वाटलं झालं.
अगं
येतो आता, तूच काय कर.
तुमचं पोट भरलं तर आम्हाला.
हा, इकडे बघा.
थांबायला का सरकी?
मी अरे एक एक राखतो ना.
काढला फोटो
हम्म.
हे ठेवलं बाजूला तरी चालेल, नाही काय अडचण.
हा ए
इकडे
हा हा
हा.
बघा, इकडे बघा,
अरे कोण कोणाला करतंय?
इकडे बघा, इकडे.
तू कोण कोणाला चालते तू बघ की.
नाही कोण चालेल असं.
ओके.
अरे
आठ का संपवायचा.
थांबा.
परत एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद ताई. ताई राहिले, ताईचा मोबाईल घ्या.
आम्हाला माहित. हा
तेवढं
नाही नाही, मी चारते तुम्हाला. थांबा थांबा थांबा.
इकडे या.
नाही नको, मी चारते. तुझा बर्थडे आज.
तर चार आहे.
ताईचे आशीर्वाद असले ना अरे दादा, आयुष्यात काहीच कमी नाही.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बघा इथे
आता पडलाय की पाय.
घेता येईल तेवढं घेणार आज. <laughs> फुकट आहे.
ए.
माहिती झालं.
फुका फुका का?
मेणबत्ती इजवायची राहिली होती ना, हे वरच काढावं लागेल.
बर.
नाही, पण इकडूनच काढावं लागेल.
काढतो रे.
Thank you.
हो, पाठवतो. हा.
लय लांब आलं ते. परत एकदा दोनदा योग आला.
हा.
काय होतं, टोपीवरच पडते, डोक्यावर पडायची होती, थांबा.
घ्या.
टोपी काढू का?
नाही काय.
ऑपरेशन घेणार.
तुम्ही घ्या.
नाही बाबा, मला तिथं तर गोवा मला देतो.
अरे तुम्ही खावा ते केक.
राखीला, अं, मंदिरात होती म्या.
अहो, धरा.
आणि कालच मी विचार करत होती पूजा करताना की आता ही हिचं काय करू, म्हणजे हिला घ्यावं, मंदिरातच ठेवली ना मी ताटातच.
आहेच की. हा.
म्हणायचे, काय आता?
दिला का बाहेर?
चालेल, मला पण राखी लावते माझ्या.
भाऊला योग आला.
आता दिलाय का बाहेर? आवाज येतोय का?
रक्षाबंधन नंतर पहिल्यांदा राखी.
दिलाय का म्हणलं बाहेर कशी?
पहिल्यांदा.
राखीच नव्हती बाई अजून.
अहो घ्या.
अरे आम्हाला अप्रेश प्यायचा बाळा.
होय का?
अप्रेश प्यायचा आहे. तुम्ही तुम्ही खा.
त्याला दे धर रे बाळा.
अहो एक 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 असतं.
बघा.
धर रे मित्रा.
बर.
अहो कोणच नाही झालं. सगळे म्हणतात ऑपरेशन पाहिजे.
असं आहे, ऑपरेशन केलं.
व्हिडिओ काढ.
काढलेत का?
वा.
जरा टेस्ट.
ए, अरे काय भारी. अरे दीदी, बापरे.
असू दे, असू दे. आपण ह्याचं सेलिब्रेशन करू आपल्या वेलनेस फॅमिलीचं.
त्यांच्यातर्फे एक कापू, चला.
हं.
अरे भाऊ, अरे.
साडी घेऊन आले तर काय गरज होती का हो एवढा खर्च करायची?
हा, बोला ना.
आवडले का?
खरंच छान आहे.
अरे ना मोबाईल.
खरंच छान आहे.
झालं ना? वापरणार ना?
हो.
वापरणार.
एवढ्या लांब ताई दादा आले, त्यांनी आज बर्थडे त्यांचा, रक्षाबंधन पण साजरं झालं आणि अं, त्यांचा वाढदिवस पण साजरा झाला. Thank you.
ती सॉरी
मस्त आहे.
कर्नाटकाची.
मीच पाया पडते तुमच्या.
नाही हो. मग तर पाप होईल.
पण कॉलेजसाठी तिकडे ना, म्हणजे सगळे आले थांबलेले.
आता चला आपण पुढे बघू.
चालू करून
बाहेरच करू. बाहेर.
चालतंय.
एक तास झाला कॉल करून.
हा, दीदीला ना.
फोन पण नाही लागला मम्मी.
लागला नाही?
हा, नंतर मी केले मम्मी फोन.
अरे, तुम्हीच नव्हते होते. मै- मैत्रीण आहे ना.
अहो, त्या मागच्या वर्षी एप्रिलमध्ये आली. हा, ती कर्नाटक कर्नाटकाला असते कॉलेजसाठी.
आपण आहे ना ते इंस्टाग्रामचा व्हिडिओ आहे ना टाकताना कॉलिब्राईट करू. हा, काय करतात ना ती दोन्हीला पण दिसतो तसा करू नंतर टाकताना. अयो दीदीच्या नका पडू पाया.
भाची, भाची, भाचीच्या पाया पडायच्या.
हो, मामाच्या पाया नाही पडत.
हा, मामाच्या पाया पडायचं तू, भाची.
काशी
पैसे दे ना.
ताट मोकळं
अ कशाला नका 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 त्याला नाही काय होत.
ताट मोकळं नसतं थोडं. नाही नाही, हे काय असतं?
ऐक दिदा,
हॅलो.
एवढ्या आव नका व एवढ्या लांब यायचं ते यायचं, खर्च करायचा ते करायचा.
पाप असत भाजी आणि बहिणीचं कधीच हे नसतं करायचं, नाराज नाही करायचं.
काय काय आणलंय कवा दाव ग बाळा?
पनीर आहे, पेढे आहेत, खवा आणलाय.
हा हा खवा आणलाय आमच्या कवानी.
हा.
हा जर्मनीच्या ताईसाहेबांनी किती नेला माहितीये खवा?
चार किलो.
चार किलो.
चार किलो.
हो गुलाबजाम आणलं तिथं.
गुलाबजाम.
त्या आईला ह्यांना त्यांच्या तिकडं सगळ्यांना इथं अकलूजला नाही म्हणजे त्या जाणार आहेत ना त्याच्या.
हा.
पेढे वेगळे आणले होतं म्हणलं.
भारी दिसते व्हिडिओ मध्ये.
नमस्कार सगळ्यांना, शुभरात्री.
नमस्कार.
आता किती वाजले होते त्या? सात वाजले असते, साडेसात वाजले असते त्या. ताई ते निघाल्या ते आता घराकडं आणि आम्ही पण निघालोय त्यांच्या बरोबर बारामतीला. आता एकदा केक कापून झालाय मैत्रिणीनं, आता आम्ही दुसरा केक कापणार आहे.
हो, परत एकदा केक कापणार आहे.
काय म्हणता, कसं वाटतंय? राहमती तर राहिलात मी
खूप छान, खूप छान. नाही ना, उद्या आहे काम जरा, त्याच्यामुळेच नाही. तुम्हीच या आता आमच्या तिकडे.
नक्की येणार. आणि मैत्रिणीनं
आणि हो, ताईकडे आल्यावर खूप छान वाटलं. पाहुणचार पण खूप छान केला ताईंनी.
thank you.
Thank you so much.
आणि पहिल्यापासून व्हिडिओ पाहतात आणि पहिल्यापासून मसाले घेतात.
हो,
म्हणजे अं, किती वर्ष झालं, दोन वर्ष झालं मैत्रिणींना मसाले घेतात येत आपल्याकडून.
दोन वर्ष झाले. हो हो.
जशा पद्धतीने मी बनवलं तशा पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी मला सपोर्ट केला.
पण ताई शंभर टक्के क्वालिटीचा माल देतात, त्याच्यामुळे मग हो हो, खूप सगळं सामान दाखवलंय आणि त्यातलं माहिती पण त्यांनी छान छान दिली, त्याच्यामुळे.
सा- सामान दाखवलं ह्यांना मी सगळं. हा हा thank you. ते काय दुसरे ताई साहेबांनी ते अजून येणार होते.
हो
काय म्हणतं कवा?
काय नाही, जायचं आता.
आमच्या गावाने पण लय सामान आणलंय बरं का.
हो, असं ते भाऊ आला इतक्या दिवसात ना.
हो,
आणि वहिनीला भावाला म्हणलं नको का तेवढंच.
हा
हा
thank you.
आता झालं, आता कुंकू लावतो.
हा,
आणि काय झालं मग, मी तोंड धुतलं होतं त्याच्यामुळं मग माझ्या
हा,
तुम्ही तुम्ही राहिला का?
मी राहिली या. हा बा नाही, मी काय
आणि तुम्हाला कसं काय लावलं नाही कोणीच?
नाही राहिले ते.
झालं तोंड धुतलं होतं ना मगाशी, त्याच्यामुळं मैत्रिणींना.
हा
थांबा मीच लावते.
आमच्या का?
हा, दाखवून लावा.
हा ओके. ते कुंकू असलं ना कपाळाला की चांगलं दिसतं.
हा, चांगलं दिसत जरा.
हा का बघा कसं दिसायला लागलं.
हो, बघ बघा बरं.
हा, आता बघा छान दिसतंय.
मला ती माझ्या सकाळचं तुम्हाला कुंकू दिसत असेल कपाळाला सारखं.
हा, कंपल्सरी असतं.
मी देवपूजा केली की लावती का, तर ती कुंकू लावलं का नाही की छान वाटत. तर चला आता जाऊ आपण बारामतीला.
बारामती.
आता काढा व्हिडिओ. एका साईडने इकडून या.
कडाला थांबतो ही बुटकी.
समीक्षा, तू पण ये.
आत्ताची पा होय आताचा केक आमच्या प्रतुक्षाकडून मामासाठी.
हा,
सूरज, समीक्षा ये ना.
ये ना.
या तिथे जा ना तिथं.
ए, तुम्ही या की दोघं.
ए गणू, गणू शेट ये की. ओ ओ जाऊ ये नका असं नका करू.
ये करू चल. जा बाळा.
ये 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 यश ये
या.
येस, चल की.
जावाय जावाय बापू
ये ये.
ए आर्यन.
जावा.
जावाय जा ना.
आर्यन इकडे पळा.
मामाने तर लय लवकर बुकिंग केलंय बाबा.
फिक्स आहे तो आपला. देऊ का माझाच बड्डे ना.
गंध दिसत नाही हो.
काय?
ते म्हणते दात दिसते पण गंध दिसत नाही.
ओवळ ना. वगळ ना अक्षय, दही टाक.
नको नको.
ए हे म्हणते बरं पैसे टाका.
कापा केक आता. इंस्टा काढायचा ना व्हिडिओ त्यांना.
Happy
birthday to you.
Happy
birthday to you.
Happy birthday dear मामा भांजी.
चिल्लर पार्टी आता सगळी झाला. आता मस्तपैकी बर्थडे साजरा. सगळेजण आलोय आम्ही भाऊंचा बर्थडे साजरा करण्यासाठी.
फोटो काढ.
येस.
नका तुझा फोन नंबर आला का? खायला मला खायला
असं दिले असं साईडला सरले.
एक साथ एक कमी होणं भेटलं तर काय सुसाना या.
अरे बापरे बापरे, आता नाही झालं.
अरे अरे अरे.
दाजी असल्यासारखं वाटलं पाहिजे.
त्याला बी दाजी नाही आहो सक्का, त्याला बी सक्का दाजी नाही.
अगं सक्का दाजी नाही काय म्हणते आहे ना.
आणि ह्यांना बी नाही.
आम्हाला बी नाही.
तिघांना बी बहिणी नाहीत सख्या, कुणालाच नाही सख्या बहिणी. तुम्हाला आहे का सख्या?
नाही ना.
ह्यांना बी नाही, त्यांना बी नाही आणि कुणाला? आमचं सगळ्यांचं सुद्धा पात जुळलंय आज. अरे, ए, गप्पा ना.
म्हणजे राग वाटतंय का कसं?
दाजी.
आमचं पण दाजी होते.
नाही, आमचे पण नाही. हा, तुमचे तर दाजी पण आहे, तुम्ही यांचे दाजी पण आहे. बरोबर.
आता जाता जाता नाही का दडपूच्या?
कसं बरोबर कसं कसं कसं
येतंय का बघा नाही.
असं लावून बघायचं असतं.
ए, बघ, बघ,
दाजी, थोडं हे झालं बरोबर.
आकाशवाणी एकदा बोलते परत नाही.
पुन्हा म्हणणार काय.
ए, बाजूला.
जेवण
हा.
दोघा अहो दोघा तिघा तरी काम नाही.
हे घ्या, ताट टाका चला.
बस.